तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय. तुम्ही कायदा पायदळी तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
एक दोन मिनिटं.
तुम्ही करत आहे तुम्ही.
आमदार बच्चू कडू यांचा काल रुद्र अवतार पाहायला मिळाला. आमदार बच्चू कडूंनी पोलिसांना त्यांचं काय काम असतं हे चांगलंच दाखवून दिलं. त्याचं झालं असं की आमदार बच्चू कडू यांची अमरावतीमध्ये जाहीर सभा पार पडणार होती, त्यासाठी त्यांना परवानगी देखील मिळाली होती. परंतु त्याच दिवशी भाजपचे Amit Shah यांची देखील तिथे सभा पार पडणार होती. आमदार बच्चू कडू सभेला पोहोचले, परंतु पोलिसांनी Amit Shahच्या सभेमुळे बच्चू कडूंची सभा होऊन दिली नाही. त्यानंतर बच्चू कडूंनी पोलिसांना चांगलंच सुनावले, तुम्ही जनतेचे सेवक नाही, तुम्ही भाजपचे गुलाम आहात, त्यांची गुलामगिरी करतात. मला परवानगी सभेला मिळाली असून देखील तुम्ही फक्त Amit Shahच्या सभेमुळे माझी सभा होऊन दिली नाही. हा खूप मोठा अन्याय आहे. यावरून सिद्ध होतं तुम्ही भाजपचेच दलाल आहात. पोलीस निरीक्षक शिंदे आणि आमदार बच्चू कडू यांच्यामध्ये हा वाद बराच वेळ चालला. आमदार बच्चू कडू शिंदे साहेबांना म्हणले, Amit Shahच्या सभेच्या अगोदर माझ्या सभेला परवानगी मिळाली होती आणि Amit Shahची सभा माझ्यानंतर ठरली, तरी देखील तुम्ही माझ्या सभेची परवानगी रद्द कसं काय केली? जर करायचीच होती तर तुम्ही Amit Shahच्या सभेची परवानगी रद्द का केली नाही? पहा बच्चू कडू काय म्हणाले.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आतापर्यंत
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा
कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाय लागू, पाय लागू का?
नाही, नाही, नाही साहेब, अजिबात नाही.
हे परवानगी आहे, हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय. तुम्ही कायदा पायदळी तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
एक दोन मिनिटं.
तुम्ही करत आहे तुम्ही.
आपण साहेब शांत व्हा. मी आपल्याला शांत व्हा.
तोडताय पायदळ पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? Amit Shah हे सांगता का कायदा तोडायचं काम? Amit Shah सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे Amit Shahजी सांगता का कायदा तोडायचं?
आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण रायबापल्ली आंदोलनामध्ये मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी.
आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
परवानगी वाचा ना. किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण. साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
तर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
तुम्ही पाणी घेऊन नाही नाही तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ. भाऊ, आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही धंदा साहेब नाही, ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे जे सुरक्षेच्या
वाहिन्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना,
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी आहे.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ सभा हा मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
आम्ही परवानगी घेतली ना रितसर, अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे याच्या.
नाही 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 नाही.